सुंदर असं अ, वनश्री केसरी मैदान आता पार पडलं अमरापूर येथे आणि अ, काल पावसाचं सावट असल्यामुळं आज मैदान हे अमरापूर येथे घेण्यात आलं. अ, तर या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे घोटकरांचा सर्जा आणि सोबत पाहला चिमण्या. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नेवरीचं मैदान झालं, सांगली भाग म्हटलं तर लकी आहे म्हणावं लागेल.
नाही, बैलाला लकी आहे माहिती आणि दोन्ही म्हणजे जेव्हा जेव्हा आले तेव्हा बैलांनी गुलाल घेतलेलंच आहे सांगली भागात.
बर, अ, अतिशय देखणा बैल आहे. आज इथं बांधल्यापासनं किती प्रेक्षक येऊन गेले, त्याचे चाहते भरपूर झाले या भागात.
नाही, त्याच्यावरती प्रेम करणारे महाराष्ट्रात भरपूर चाहते झाले, त्यांच्या आशीर्वादाने बैल त्यांची इच्छा पूर्ण करतो.
बर, आज अ, टॉपचा पायरा होता आणि त्याची एक खासियत आहे की अ, त्याच्याबरोबरचा बैल त्याच ताकदीनं असला तर ज- जबरदस्त अजून स्पीड वाढते.
नाही, शंभर टक्के तोही बैल एक नंबरचाच आहे. नियोजन झालं होतं एक दहा बारा दिवस अगोदरच, मुंबईमध्ये असतानाच का बबलूचाचे असतील का ही गाडी आणू, आणि ही गाडी आज आणली आणि एक नंबर झाला.
बर, आता मुंबईला बैल होता का इथेच होता दर्जाईल?
बैल मुंबईलाच होता, एक पाच सात दिवस अगोदर बैल इथं आला, बैल मुंबईला.
बर, आज तुमच्या इथं पण मैदान होतं, मला वाटतं तीन फेऱ्याचं मैदान होतं. आज याच मैदानात पळवायचा निर्णय कसा घेतला काय?
निर्णय असं घेतलं की जेव्हा हे बॅनर पडलं होतं पेठ नाक्याचं एम एम नानाच्या वाढदिवसानिमित्त, आणि आपण अमित मांडले अशी बबलूचे आपण एक शब्द दिला होता का या मैदानावरती गाडी आणू, आणि तो बैल नाशिकवरून तिकडनं येणार आणि आपण सांगणार मुंबईला पडणार, त्यामुळं ते डिसिजन मुंबईचं थोडंसं मागे गेले आणि इथंच गाडी पळवण्याचं ठरवलं.
बर, आज गटाला मला वाटते शाकीरभाई होते ड्रायव्हर.
शाकीरभाई
कशा पद्धतीने गाडी चालवली त्यांनी? कारण मला वाटते गाडी पहिल्यांदाच अं, पाहिली ही.
शाकीरभाईला म्हणजे विचारलं गाडी गटाला काय गाडी आणायला लागली, आणि सिमीला शाकीरभाईंचा राजा असेल आणि चिमण्या असेल ती एकत्र आल्यामुळं राजा तिकडे गेला आणि बबलूच्या सिमीमध्ये होतं आणि बब सिमी पास झाली.
बर, अं, आता सध्या अं, बिनजोडला पण सुरुवात झालेली अं, ही जी, आणि नंतर तीन फेऱ्याची मैदानं सलग गाजवायला लागला. एक प्रकारे अं, अभिमान वाटतो का की मालक म्हणून, की कारण अं, सर्जाला पाहिल्यानंतर तुमच्या मोठ्या सर्जाची शंभर टक्के आठवण येते.
शंभर टक्के आठवं म्हणजे ते बैल दोन्ही सोबतच तिथे असतात जवळ आसपास, त्यामुळं दोघांचं म्हणजे सर्जापाशी गेले की दोन्ही बैलांना आम्ही बघतो आणि मग घरी जातो.
हम्म बर, दर्जायला आल्यावर गावाकडे कसं वाटतं? कारण मला वाटतं अं, अं, मुंबईमध्ये पण अं, अतिशय सुंदररित्या सांभाळणी असते, या इथे दर्जाईमध्ये कशा पद्धतीने बैल सांभाळला जातो?
सांभाळणे म्हणजे काय, म्हणजे असं काय त्याचा काय विषयच नाही, ते घरचे सामने त्यांचा परिवार सारखंच ते बैल सांभाळतात. कधी अशी म्हणजे अडचण आलीच नाही आणि आपण कधी फोनच केलं नाही का बैल ते त्यांना पप्पूला काय सांगायला लागत नाही बैल कसं सांभाळतो, तो त्याच्या मनाने एकदम घरच्यासारखं.
बर, म्हणजे पप्पू दादांवर पूर्ण विश्वास आहे शंभर टक्के की आपला सर्जा म्हणजे तो आपल्या घरातला बैल असल्यासारखाच सांभाळणार शंभर टक्के.
त्याला कधी विचारलंच ना का ते खाल्लं का नाही खाल्लं, तो जर काय असेल तर स्वतःहून फोन करतो का अरुण शेठ असं असं आहे, पण तसं काय ते घरातलं असल्यामुळे
बर, आज बरेचसे मेंबर आले तुमचे, सर्वजण खुश असणार आज.
नाही. खुश आहेत, भरपूर जण खुश आहेत. मुंबईवरून भरपूर फोन आले, भरपूर जण खुश.
बर, नानांचा काय कॉल वगैरे येऊन गेला का नाही?
हो, नानाचं आलं को थोडेसे आजार आहेत, पुढच्या पेडगावच्या मैदानात नाना येणार.
बर बर. आज मला वाटतं प्रथमच जोडी पाहिली, गटाला गटापेक्षा सेमीला भयान स्पीड लागलं. मला वाटतंय जसं जसं पळत जाते जोडी तसे स्पीड वाढते या जोडीचं.
नाही, गाडी पळाली, कसं असतं सेमीला पण गाडी पळाली, फायनलला पण गाड्या सर्व टॉपचीच नंदी असतात, त्यामुळे तिन्ही फेरे गाडी अतिशय सुंदर पळाली.
हम्म बरोबर. आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे? मला वाटतंय साधारणतः नेवरीचं मैदानानंतर आज काढलंय का मध्ये एक मैदान झालं?
कसं आता एक मनातल्या जनतेचं एक पेडगावचं मैदान आलेलं एकवीसला, त्याच्यामुळे तीन फेऱ्यांची बैलाला हॅबिट कमी आहे.
बर,
फेऱ्या काढायचं ठरवलं आम्ही, पूर्ण आमची सर्जा ग्रुप असेल, एक आजचं मैदान केलं, एक बाराचं करणार ना मग एकवीसचं करणार.
म्हणजे गुरसाळीचं मैदान आहे त्या ओपनच्या मैदानात पळताना पाहायला मिळेल आपल्याला.
हो, पाळणार. प्रेक्षकांची इच्छा आहे ती जोडी पाळणार आहे.
अरे वा, म्हणजे एक प्रकारे बरेच प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे असं तुमच्या बोलण्यावरून तर वाटतंय.
हो, ती कधी तीन चकड्यात एकत्र नाही आली, पण बारा तारखेला येणार.
बर, तीन चकड्यात एकत्र नाही आली अशी, म्हणजे एक जबरदस्त सस्पेन्स केलाय म्हणावं लागेल.
नाही आली.
तरी दादा पेडगावचं एक लक्ष असतंय प्रत्येक बैलगाडी मालकाचं की गुलाल घ्यायचंय, कशा पद्धतीने पाहताय पेडगावचं मैदान? पुसेगावचं तर गुलाल घेतलंच.
पेडगावचं तर गेल्या वर्षीच इच्छा होती आदतमध्ये, पण पेडगावचं मैदान असताना एक दोन चार दिवस दात काढल्यामुळं कॅन्सल केलं, कारण का त्या मैदानावर अतिशय सुंदर आपले बबलू शेठ दोरले यांचं हरण्याचं नियोजन केलं होतं.
हा
त्यांना सांगितलं असं असं झालं आहे, मग त्यांना मी मागितलं ठीक आहे बोलतो अरुण शेठ. मग नंतर त्यावेळी भुंगाचा पायरा केला.
बर. पप्पू दादा आहेत आपल्या समोर. पप्पू दादा, काय आनंद आहे आजचा? कारण मला वाटतंय नेवरीचं मैदान झालं, मध्यंतरीच्या काळामध्ये आजारी होता बैल, परत त्या आजारावर मात करून आज त्याच ताकदीनं तो बैल तीन फेरे त्याच ताकदीनं पळतोय.
नाही, पहिल्यासारखा बैल पळायला लागला, त्यातच आनंद आहे.
समाधान आहे. म्हणजे एक मनात कुठेतरी रखरख होती की त्यासारखा आपला बैल परत एकदा पळला पाहिजे.
नाही, ती मनातली शंका सगळी निघून गेली.
हा, तरी जरा ऑब्झर्वेशन काय झालेलं, कुठं कमी वाटत होतं की, कारण दुखापत झालेली जरा थोडंसं कमी येणारच, पण कुठं कमी वाटत होतं जरा?
नाही, दुखापत झालेत पहिल्या बैलाला तीन फेरे सवय बी नव्हती. आम्ही पहिल्यांदा एक एक फेरा बैल पळवला, हा ह्याच्यात रनिंगमध्ये आणून बैल मग आता तीन फेऱ्याला पळवायला.
आज उजवीनं पळवलं बैल,
आज उजवीनं पहिल्यांदाच तीन फेरं पळवलं.
प्रथमच उजवीनं बैल पळवलं.
पळवायचो आम्ही सीमेला ह्याला आला तर कधीतरी, पण आज पहिल्यांदाच तीन फेरं उजवीनं पळवलं.
दादा, मैदान कशा रीतीने संपन्न झालं आज?
मैदान अतिशय सुंदर मैदान झालं, कोणाला काय अडचण नाही, अपघात नाही झालं आणि कोणावर अन्याय नाही झालं.
हा,
मैदान अतिशय सुंदर पारदर्शक झालं.
प्रेक्षकांच्या मनातील जोडी म्हणजे घोटचा सर्जा आणि बकासूर आम्हाला केव्हा पळताना पाहायला मिळेल?
पळायला भेटेल लवकरच.
लवकरच, कारण बरेच जणांची इच्छा आहे, कारण कमेंटमध्ये नुसतं तेवढंच असतंय, कारण बरेचसे कॉल पण तुम्हाला येत असतील, केव्हा तरी अंदाजित केव्हा पाहताना पाहायला मिळेल?
भेटेल, लवकरच भेटेल, लवकरच भेटेल.
भेटेलच. अं, आज कोणाला समर्पित कराल आजचा विजय तरी?
आज आता आमचा मोठा सर्जा असेल, आमचे ग्रुप असेल, चाचा असेल, त्यांना आपण समर्पण करू.
हम्म. बर, अमित शेठ यांचा चिमण्या नवीन खरेदी कसा पळतोय काय?
तो बैल कसा टॉपचाच बैल आहे. आज तो बैल छत्रपती संभाजीनगरवरून येतो. आज हिंदकेसरी कोरेगावला थोडीशी लॉबी झाली गाडी, तिथं त्याचा गुलाल गेला. तर तो बैल हमेशा एक दोन असं एक नंबरनच गुलाल घेतो.
बर, सुट्टी मेकर आज कोण होतं कसं काय?
सुट्टी मेकर आज आज म्हणजे नवीनच सुट्टी मेकर होतं की आपले निखिल यादव
निखिल यादव. निखिल यादव.
हम्म.
जवळच आहे आणि अतिशय सुंदर पारदर्शक सुट्टी मेकर केली. म्हणजे मी बघितलं सुट्टी मेकर, म्हणजे बैल जरी दोन उड्या गेला ना घालून तरी त्याच्या स्वतःमध्ये एवढं स्टॅमिना आहे का तो जाऊन बैलाचे फटका मारतो, म्हणजे कानावर एवढं.
हा हा
म्हणजे त्याला मी बघितलं सुट्टी मेकर, पण खरं का सुट्टी मेकर आहे तो
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि नक्कीच अं, जोडी परत पाहायला मिळेल का लवकरच?
शंभर टक्के.
शंभर टक्के. चालतंय, चला.